फक्त बुमार खालीवर खाली घ्या खाली नॉर्मल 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 चिटको ना छातीला हां ओके ओके बोल ना का कोणी तुम्हीच यात फ्रेम मध्ये अजून पाणी रोल ना हाँ, ओके का <गण> आ, दादा मला सांगा की आता चार तारखेला तुम्ही आंदोलना उपोषणाचा इशारा दिलेला आहे मात्र त्या दिवशी मतमोजणी आहे संपूर्ण देशभरामध्ये मतमोजणीला सुरुवात होणार आहे माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोरांचा प्रश्न त्यांच्या कुलाला आम्हाला का काय आनंद आहे आरक्षण देऊन आमच्या लेकराच्या डोक्यावर गुलाल पाडला पाहिजे हा आमच्यासाठी महत्वाचा विषय यांच्या गोलालाच आम्हाला कुठं आनंद आहे कोणी निवडून आला काय कोणी पडला काय आम्हाला त्याचा काय आनंद आहे आणि मराठा समाजाला पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून माझा आव्हान आहे आपल्याला त्याचाच आनंद नाही आहे ज्यांचे लेकरं मोठे होतील आपल्या लेकराचं का आपला आरक्षणाचा विषय त्यामुळे चार जूनला अमरवणूक पोषण कठोर सुरू होणार आहे आपल्या लेकरांच्या भविष्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं हे निवडणुका येतील जातील हे दरवर्षीची एका नवीन आहे का दहा पिढ्यातून एकदा येणार आहे ही निवडणूक हा दुसरी माझी समाजाला विनंती आहे की सगळ्यांना शांत राहा कोणी पडला तरी त्याच्याबद्दल पोष्ट करायचं नाही कोणी निवडून आला तरी त्याच्याबद्दलही पोस्ट क करायचं नाही कोणी निवडून आला त्यालाही चांगलं बोला नाही बोला हे विषय आपण घ्यायचाच नाही पडलेला बोलायचं नाही आणि निवडून आलेल्याला बोलायचं नाही कारण काही जण जाणून बुजून मराठा समाजाला खेळायचा प्रयत्न करतील मुद्दाम घोषणा देण्याचा प्रयत्न करतील चार तारखेला मुद्दाम नाही धक्का लागला तरी लागला म्हणतील जाणून बुजून मराठा समाजाला त्रास द्यायचा प्रयत्न केला जाईल शांत राहा संयमात खूप ताकद आहे शांततेत खूप ताकद आहे करू द्या त्यांना काय चुका करायचे ती नंतर बघता येईल परंतु चार तारखेला कोणीच कोणी पाडला तरी आनंद व्यक्त करू नका कोणी निवडून आला तरी करू नका आणि पोस्टसुद्धा कोणी सोशल मीडियावर पडला तरी करू नका निवडून आला तरी पण करू नका करू नका कारण त्यांना काहीतरी कारण पाहिजे आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी शांततेचं आव्हान हो ठेवायचं जातीवाद होऊ द्यायचा नाही सामाजिक तीड निर्माण होणार नाहीची काळजी आपण आपणच घ्यायची आणि पिढ्या पिढ्या मराठ्यांनीच घेतलेली ती जातीवाद हेच करतील पण मराठ्यांचं नाव खराब करायचा प्रयत्न करतील त्यामुळे आपण सगळ्यांनी शांत राहावं आणि बाकीच्याही बांधवांनाही विनंती महाराष्ट्रातल्या सगळ्या बहुजनांना की झालं गेलं विसरून गेलं तर बरं होईल शांतता राहिली पाहिजे राज्यात कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे हे माझ्याकडून जा जाहीर समाजाला आव्हाने की सगळ्यांनी शांत राहावं आणि मराठ्यांना तिसऱ्यांदा आव्हाने की गोला ला गोला त्या गोलालात आपल्याला आनंद नाही आपल्या लेकराच्या लोकांना गोलाल टाकायचा आम्हाला त्या गोलालात आनंद आहे म्हणून चार जूनला मी उपोषणला बसणार आहे तीन महिन्यापूर्वी भोषणा केलेली किती संकट आले तरीही बसणार दादा तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी उम उमेदवार जे आहे ते विधानसभेला उभं उभं करणार असल्याचं सांगितलं आहे त्याला उत्तर देताना नाना पटोले आणि संजय सिंग यांनी म्हटलं आहे की लोकशाहीमध्ये सर्वांना निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे पक्ष काढण्याचा अधिकार आहे त्यामुळे त्यांनी पक्ष काढून लढलं तरी काय ते नाही लोकशाहीमध्ये म्हणतात नाही नाही हे बघा राजकारण माझा मार्ग नाही मी पहिल्यापासूनच ते बोलतो आधी आणि माझ्या समाजाचा पण आमच्या लेकराच्या भविष्याचा प्रश्न आमच्या पुढे आरक्षण द्या सगळ्या स्वरीच्या अंमलबजावणी द्या मराठा आणि कुंबी एक आता सिद्ध झालेलं तुम्हाला पुरावे पाहिजे होते आधार पाहिजे होता कायदा पारित करायला तुम्हाला सत्तावन्न लाख नोंदीचा आधार मिळालेला आहे मराठा आणि असे कायदा पारित करण्यासाठी सगळ्या स्वयंची अंमलबजावणी करायला अधिसूचना तुम्हीच काढलेली तिला पाच महिने आता उलटून गेले इतक्या दिवस लागत नाही अंमलबजावणी करा त्यामुळं राजकारण माझा मार्ग नाही आम्हाला आमचा सगळे द्या मराठा आणि कायदा पारित करा आम्हाला राजकारणाकडं मलाही जायचं नाही माझ्या समाजालाही जायचं पण तुम्ही जर नाही दिलं मग मात्र सगळ्या जाती धर्माला घेऊन दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार आम्ही उभे करणार नाही करणार शंभर टक्के करणार दादा लोकशाही अजून एक प्रश्न आहे की तुम्ही उपोषणाच्या आधी सरकारसोबत चर्चा करावी किंवा मग सरकार पॉझिटिव्ह आहे सरकारने आधी मराठ्यांना आरक्षण दिलेलं आहे असं संजय शिरसाट यांनी म्हटलं नाही नाही आम्ही कुठं चर्चेला नाही म्हणून आम्ही कधी मराठीने दारबंदी केली कधीच नाही कारण हे जनतेचं आंदोलन आहे त्यामुळे याला दारं नाही आहे आम्ही दारं बंद नाही करू सरकार ती त्यांनी ठरवावं चर्चा करायची मार्ग काढायचा नाही काढायचा त्यांनी ठरवावं पण चार तारखेचं उपोषण थांबू शकत नाही सगळ्या सोयरीची अंमलबजावणी घेतल्याशिवाय आणि मराठा आणि कुणबी एकच असल्याशिवाय कारण माझ्यावर किती संकट सरकारनं आणले सरकारला मी सापडत नाही कशातच कोणत्या केसेसमध्ये सापडत नाही डावं टाकते ते फुटत नाही मला लांब समाजापासून कसं करायचं सगळे षडयंत्र केले त्यांनी सगळे आता नवीन बी कालपौर्वापासून पा आणलं आहे तेरा चौदा वर्षपूर्वीची केस उकरून काढायची कायच फसवणूक कोण काय फिसवणूक कोणाचे काय बांध आपलेत मी सर हे सरकारचं काम आहे आमचे लोक फोडायचे त्यांना पत्रकार परिषदा घ्यायला लावायच्या माझं मराठा समाजाला आव्हान आहे दहा पाच रुपयासाठी जातीच्या तोंडाला घास आलेला आरक्षणाचा करोडो लेकरांचा कशाला घेता ले आंदोलन अंतिम टप्प्या दे सरकार डावसा आहे ना खोटे नाटे काही करून काय खोटं काय होणार आहे तेरा चौदा वर्षापूर्वीच्या केसेस आता कस काय निघतात तुम्हाला म्हणजे मी कुठं गटत नाही मग मी इकडे गाठवायचं त्यात काय संबंध आहे ज्याचं त्याचं काम जेणे त्याने करावं जेणे त्याने ज्याची त्याची द्यायची मी मोठ एखाद्या समाजाचं काम करतोय म्हणून कशात नाव घ्यायचं हो आणि मला बदनाम करायचं सरकारला सांगतो मी बदनाम होणार नाही मी समाजापासून लांब जाणार नाही आणि तुम्ही किती मला हे कालपुरावाचं जे प्रकरण तुम्ही उकरून काढले तेरा चौदा वर्षानंतर तरीही मी मागं सरकत नाही माझ्या समाजासाठी कारण माझा काही दोष नाही कशातच सरकार जर चर्चेसाठी आलं तर तुम्ही तयार आहात का आमचे दारू बंद नाही म्हणलं ना हे सामाजिक आंदोलन आहे आम्हाला आरक्षण पाहिजे आरक्षण पाहिजे मी यांचा एक बी डाव यशस्वी होऊ देणार नाही त्यांनी किती आमचे लोक हाताखाली धरले पडायचा प्रयत्न केला तरी मी हटू शकत नाही सरकारनं दोन तीन डाव सुरू केलेत कालचं एक ते प्रकरण उकरून आणलं तेरा चौदा वर्षाचं केसेचं तेही घेण्याचा प्रयत्न केला म्हणजे मला तिकडं दाबायचं माझा मराठा समाजाला सहनच होऊ शकत नाही सहनच नाही होऊ शकत सरकारने केलेले डाव मी फक्त कायद्याचा सन्मान करतो न्यायालयाचा सन्मान करतो म्हणून मी न्याय मंदिरासमोर जाऊन काल उभारायला समज नसताना सरकार हे डावं टाकते सरकारनं दुसरा डाव सुरू केले जाऊ दे मला सांगणं गरजेचं आहे लोकं फोडायची आमचे हे चार पाच दिवसांना खेळ येऊ आणि सह्या घ्यायच्या आणि आंदोलन बंद करा म्हणायचं गावातल्या सह्या घ्यायच्या आणि आंदोलन बंद करायला लावायचं सरकारने आम्हीच दाखवायचं मध्यस्थी करणारा मध्यस्थी करणारा मराठ्याचा इतरांना जास्त दोष देण्यापेक्षा मग त्यांनी जाऊन सांगायचं सह्या द्या आंदोलन बंद करायचं तो मराठ्याचा आहे ना करोडो लेकराच्या तोंडाला आलेला घास तो दोन चार लेकर सुखी होतील काय तुला असतील ती पाच पन्नास मराठ्यांच्या लेकराच्या अंगा नरड्यात रोगर होती तो का करोडो मराठ्यांच्या लेकराचा तळतळाट तल घेऊन तू हे लेकरले सुखी राहणार का गोळ्या बिस्किट औषध इकानात तो हे म्हणून गोरगरीब करोडाच्या लेकराचा वाटोळा करतो का सावध राय नको वाटोळ करू कशाला सहाय्य घेतो फोडतो कोण नाही सहाय्य करणार या गावातला कोणी नाही करणार खानदानी इमानदारी लोक आहेत दुसऱ्या धमक्या त्यांना तुम्हाला पुढे निवडून नाही यायचा खानदानी पोट्ट्या म्हणायला लागतात या गावात त्यांनी छाती ठोकून सांगितलं आजच मी फेकून देतो चल नाही राजकारणाची गरज जातीची गरज आहे मला मराठी याला म्हणतात खानदानी आवला काय सरकार करून घेत करून घ्यायला सरकार एवढा पैसा नसायचा तुम्हाला दुष्काळावर नसा ना मराठ्याचं आंदोलन मोडाल कशाला शिता कशाला नाशिला कशाला कोण सही देत नाही असो मराठा असो किंवा गाव लेवलचा महाराष्ट्रातला उविष बांधव असो सगळ्याला वाटतं गोरगरीबाच्या लेकराचं कल्याण झालं पाहिजे कोणाचं आंदोलन कशामुळे मोडायचं आणि सह आहे ते आंदोलन मोडत असतं काय आंदोलन एका समाजाचं आहे न्यायासाठीच आहे करणाराला थोडी लाज वाट चारशे पेक्षा जास्त आहे वहिनीचं कंपाळाचं कुंक पुसलंय चारशे पेक्षा जास्त या आरक्षणासाठी तू कुंकड दुरण घेऊन चालला तो सरकारचा ऐकून कोण दोन तीन मंत्री असतील तुझ्या संपर्कात ते तुला काही देतील तो यंत्र सुखात राहतील बाकीच्या जर लेकरा जर तळतळाट लागला ना कधी रात्री लिकडं वाकडे होते कळायचं सुद्धा नाही तुला मी ट्राय कळायचं सुद्धा नाही इतका तळतळाट तर्थाल बेकारच तू गोरगरीबाचा करोडोरीचा लेकराचा आज हे पाप कुठे फेडणार आहेस तू थोडीफार चिरी मिरी घेशील चया करणाराला वाटशिन बी सह्या घेशील निवेदन दिशील आंदोलन बंद होत नसतं तो निवेदन दिलंच नाही तर दहा लाख बी सहाय घेतलं तरी आंदोलन बंद होत नसतं पण ध्यानात ठेव मराठ्यांचा गद्दार म्हणून नाव पडून देऊ नको आणि करोडो लेकरांचं पाप डोक्यावर घेऊ नको तळतळाट तल जर लागला ना कधी कधी काय होऊन जाईल दुसऱ्याच्या लेकराचं वाटलं केल्यावर तुझ्या माहीत सुद्धा नवायचं तो हे लेकर सुटे फयासाठी सरकारकडून पैसे घेऊन इकडं नाटकं करू नको रोज तो हे नाटकं ऐकायला देत तरी आणखी समाजासमोर आम्ही तो नाव घेत नाही घेणार मी नाही इमानदार आहेत निटरा आहे कॉन्ट्रॅक्टिव्ह भरती ज्या भरत्या होणार आहेत त्या काळामध्ये त्या कॉन्ट्रॅक्टिव्ह पद्धतीने होणार आहेत असा सुद्धा जीआर सरकारच्या माध्यमातून काढण्यात आलेला आहे त्या संदर्भात काय सांगणार कारण क्लास टू क्लास थ्रीच्या फोर पर्यंतच्या काही भरत्या ज्या आहेत त्या कॉन्ट्रॅक्टिव्ह पद्धतीने घेतल्या जाणार आहेत त्या संदर्भात तुम्ही काय सांगत तुम म्हणजे त्याच्यामध्ये आरक्षणही नसणार आहे कॉन्ट्रॅक्टिव्ह पद्धतीच्या भरतीमध्ये नाही आता मी नाही जी आर बघितला तो आता मला एक शिरेशी म्हणलं ते बघितल्याच्या नंतरच बोलावं लागणार असं अंदाजे काही बोलून मला नाही चालत कारण काय प्रकार हे काय नाही हे प्रकार हे मला बघणं खूप गरजेचं पण जे सगळ्याचं होईल तेच मराठ्यांच होईल मराठ्यावर तर अन्याय नाही होऊ होणार हे मात्र शब्द आहे माझा मी तुम्हाला मोग अशी तेच सांगितलं मराठ्यावर ते अन्याय होण्यासाठी मराठ्याला आरक्षण देण्यासाठी खोट्या नाट उकरून माझ्याकुढं आणलं जाते आणि मला बदनाम करायचा प्रयत्न केला जातोय तरी मी हटत नाही जर भविष्यात मराठ्यांना आरक्षण मिळालं आणि अशा जर कॉन्ट्रॅक्टरी पद्धतीने जर भरती निघत राहिल्या तर तुम्ही लढा उभा करणार का पुढे नाही आता बघितलंच नाही पूर्ण बघितल्याशिवाय काय का, का केलंय काय नियमावली टाकली हे सगळं बघावं लागणार आहे परंतु जे सगळ्याच होईल ते मराठ्यांचं होईल पण मराठ्यावर आणू पुढे होऊ देणार नाही जे त्यांचं होईल तेच मराठ्याचं पण होणार हे आपला मराठ्यांना शब्द आहे आणि दुसराही शब्द मी सांगितलंच ना मोगाशी तेच ते सांगितलं पुन्हा ते सांगितलं किती सरकार नोकरून काढे किती लोक फोडले किती जणांना पत्रकार परिषदा माझ्या विरोधात आमचेच लोक फोडून घ्यायला लावले लावल्या कसल्या जुन्या नाण्या खोट्या खाट्या केसे उकरून काढल्या मी हटत नाही मराठ्यासाठी मी जेलमध्ये जाऊन खडी फुडीन सरकार मला इकडे मॅटर मी टाकत नाही ना इकडे जरी टाकलं तरी मी खडी फुडीन पण मराठी बदनामी मी नाही करत मराठी शिका तरी मी नाही करू शकत कधीच हे सरकारचे डाव आहेत यासाठी नेमणं हे डाव नाही तर काय माझ्या विरोधात यासाठी नेमणं माझ्या समाजाच्या विरोधात नेमणं आमच्यावर हल्ला होऊन आमच्याच विरोधात यासाठी तुम्ही यासाठी मध्ये इथे पोलिसांची यासाठी करणार का सगळ्यांची खोटे गुन्हे दाखल करणं पोरांवर हे सरकारचे डाव आहेत आम्हाला संकटाला सामोरं जावं लागणार आहे तरच मराठ्याचं कल्याण होणार आहे कसलाही यांनी गैरसमज केला तरी हे सरकारशिवाय होऊ शकत नाही की तेरा तेरा चौदा चौदा वर्षापूर्वीचे कव्हाचे मॅटर आत्ता काढले हे सरकार शिवाय होऊ शकत नाही सरकारने हे पुटाने करू नये कारण फडणवीस साहेबांचं सा सरकार आहे जरा त्यांनी आणखीन याच्यावर गांभीर्याने विचार करावा लोकांना पत्रकार परिषदा घ्यायला लावा लावू नये लई आंदोलनासाठी निवेदनं तयार करायला लावायला लावू नये त्यांचे एक दोन मंत्री आहेत त्याच्यात त्यांनी करायला ला लावायला लावू नये आंदोलन मराठ्यांचे एकदाच मराठा विरोधात गेला ती एवढी फजित झाली आता जर गेला तिने ताळात कोणी नाही राहिला फडणवीस साहेबांनी ह्या आमचेच लोक पडून त्यांना पत्रकार परिषद घ्यायला लावू नये परत निवेदनं तयार करून आंदोलन बंद करा ही मागणी गावकऱ्यांची ही कुठ्याने करायला लावू नये दहा पाच पोरं फोडायचे त्यांना पत्रकार परिषद आमच्या विरोधात घ्यायला लावायच्या आमच्या जुन्या बद्दल बोला म्हणायचं त्यांना बोलायला लावायचं बळच मग त्यांना दोन दोन घंटे मिळ्या उपलब्ध करून द्यायचं हे सरकारनं कुठाने करू नये गुढी गुलाबीनं आंदोलन हाताळावं हेच त्यांच्यासाठी व्यस्त मार्ग राहील मी हटवू शकत नाही कारण माझा कोणत्या कशाचाच संबंध नाही कोणत्याच केसे त्याच्यामुळे मी हटत नाही तुम्ही जर मला परेशान करायचा प्रयत्न केला तर माझा मराठा तुम्हाला जीरे सांगण्याशी सोडणार नाही आणि याच्यानंतर मी ना कुठं जातं बी नसतो नसतो तू किती खटकेशी सरकारनं माझ्या विरोध काढत तरी मी जात नसतो आता सरकारकडून तुम्हाला काही या दोन दिवसामध्ये कॉल फोन की आंदोलन तुमचं तुम सकारात्मक आम्ही मार्गी लावू या संदर्भात काही कॉल वगैरे काय आले नाही नाही माझ्याकडे काहीच नाही निरोप सुद्धा नाही माझ्याकडे आणखीन कसलाच ओके येतील त्यांना येत तर आमच्या दारा बंद आहेत आम्ही का सरकारला पुढे शेत्रो मानलेलं आहे गावा येतील आंदोलन करता म्हणून आम्हाला सरकारकडे बघणं जबाबदारी असती सरकारची आमचीही जबाबदारी असती सरकार नंतर चर्चा करायची बळत काहीच असेल आमच्या दार उघडे पण आम्ही घेतल्याशिवाय हटत नाहीत फक्त सरकारला पुन्हा पुन्हा विनंती काड्या दारा कमी करा लय जड जाईल तुम्हाला माझ्याकडे काहीच नाहीये खोटे नाटे आरोप माझ्यावर टाकायचे आमच्याच लोकांच्या माध्यमातून बंद करा आमचे लोक पुढून प्रेस घ्यायला लागते बंद करा एवढे कुठं नाही मात्र बंद करा नसता पुढच्या काळात आणखी लय जड जाणार आहे ओके